छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक थरारक घटना घडली. पोलीस भरती अकॅडमीच्या संचालकानेच आपल्या विद्यार्थ्याचं अपहरण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. केळगाव घाटात शनिवारी ही घटना उघडकीस आली आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. सिल्लोड तालुक्यातील या अकॅडमीचा संचालक दशरथ जाधव विवाहित असूनही अकॅडमीतच एका लव्ह स्टोरीत गुंतला होता. मात्र या कथेत त्याचा विद्यार्थी अमोल अडथळा ठरल्याचं समोर आलंय. याच कारणावरून संचालकाने आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने अमोलचं अपहरण केलं. लाठ्या-काठ्यांनी मारहाण करत त्याला गप्प बसवण्याचा प्रयत्नही करण्यात आला होता. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी फिल्मी स्टाईल सापळा रचला. आरोपींचा पाठलाग करत अपहरण झालेल्या अमोलची सुटका करण्यात पोलिसांना यश मिळालं. अमोल सुरुवातीला संचालकाच्या लव्ह स्टोरीत मदत करीत होता, पण पुढे हाच अमोल अडथळा ठरला. अडथळा दूर करण्यासाठीच संचालकाने हे धक्कादायक पाऊल उचलल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस भरतीसाठी अकॅडमीमध्ये दाखल झालेल्या विद्यार्थ्याचा जीव धोक्यात आला आणि अकॅडमीच्या संचालकाला अटकसत्राचा सामना करावा लागलाय. जे तरुणांना पोलीस अधिकारी होण्यासाठी घडवतात, त्याच अकॅडमीचा संचालक गुन्ह्यात गुंतला. ही बाब खरंच धक्कादायक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.